गणेश स्थापना दोन हजार पंचवीस आवर्जून पाळा हे नियम. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्या घरामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. दहा दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यंदा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. मोठमोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पांचे आगमन होईल. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल. तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे, ज्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांचे सर्व संकट दूर करतात. जाणून घेऊया गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी. घरात गणपती स्थापना करताना काही नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेच्या साहित्याची योग्य मांडणी करावी. तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायला पाहिजेत. गणेश स्थापना करताना पाळावयाचे काही नियम. नंबर एक, यावर्षी गणेश चतुर्थी बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थी तिथी सव्वीस ऑगस्ट दुपारी एक चोपन्नपासून सुरू होऊन सत्तावीस ऑगस्ट दुपारी तीन चौवेचाळीसपर्यंत असेल. शुभ मुहूर्त गणेश स्थापना करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजून पाच ते एक चाळीस हा मध्यान्ह काल आहे. याचवेळी बाप्पांची प्रतिमा घरात आणून स्थापन करावी तर ती सर्वाधिक शुभ मानली जाते. या वेळेत पूजा केल्यास घरात सुख, समाधान, धनधान्य आणि मंगल कार्य वाढते. नंबर दोन, मूर्ती नेहमी उजव्या हाताने उचलून आणावी. मूर्ती घरात आणताना गणपती बाप्पा मोरया म्हणूनच मूर्ती घरात आणावी. चौकटीवर स्वास्तिक काढावे. हळदी कुंकवाने पूजन करावे. मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. या सगळ्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर तीन, गणेशाची मूर्ती ही मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. नंबर चार, सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. नंबर पाच, मूर्ती घरात आणताना स्वच्छ कपड्याने झाकून आणावी. नंबर सहा, घराच्या पूर्वेकडील, पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो. नंबर सात, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. नंबर आठ, पूजास्थानाची जागा स्वच्छ असावी. नंबर नऊ, गणपतीची मूर्ती जमिनीला स्पर्श न करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर लाल कापड अंथरावे. नंबर दहा, पाण्याने भरलेला कलश, शंख, घंटा व दिवा ठेवावा. नंबर अकरा, गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावीत. नंबर बारा, जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. नंबर तेरा, प्रातः स्नान करून स्वच्छ होऊनच पूजा करावी. नंबर चौदा, संकल्प करून गणपतीला आवाहन करावे. नंबर पंधरा, गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. नंबर सोळा, विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे पूजा करावी आणि त्याला निरोप द्यावा. विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा. नंबर सतरा, घरात वादविवाद किंवा नकारात्मकता टाळावे. नंबर अठरा, मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळावे. नंबर एकोणीस, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. नंबर वीस, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर एकवीस, गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणे आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ असावी. नंबर बावीस, गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. नंबर तेवीस, गणपतीची स्थापना करण्यासाठी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असते. नंबर चोवीस, घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला करावा. पाण्याने भरलेला कलश डाव्या बाजूला ठेवावा. नंबर पंचवीस, मूर्तीसमोर कधीही राग करू नये, वाईट शब्द बोलू नये. नेहमी हसतमुख राहून गणपती बाप्पांची सेवा करावी. मूर्तीजवळ नेहमी उजेड ठेवावा. नंबर पंचवीस, गणपतीच्या दिवसांमध्ये मांसाहार तसेच तामसिक अन्न, कांदा, लसूण टाळावे. गणपतीच्या अकरा दिवसांमध्ये शक्य जेवढे सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि जरी करत नसाल तरीसुद्धा गणपतीच्या काळात सात्विक अन्नच खावे. नंबर सव्वीस, गणपती बाप्पांचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्राचे पठण करूनच करावे. नंबर सत्तावीस, गणपती बाप्पांच्या अकरा दिवसांमध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडण, तंटा किंवा कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहिले तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केल्याचे पूर्ण फळ प्राप्त होते. नंबर अठ्ठावीस, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजे. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवू शकता. नंबर एकोणतीस, पर्यावरणाचे संरक्षण करणे ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतोवर मातीची किंवा नैसर्गिक रंगाने बनवलेली रंगवलेली मूर्ती निवडावी किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. नंबर तीस, गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे म्हणून करू नका.
विधिवत केल्यानेच फलप्राप्ती होते. नंबर एकतीस. मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. नंबर बत्तीस. दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी, तसेच नैवेद्य देखील दाखवावा. ज्यांना शक्य असेल ते जेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केलेली असेल तेवढे दिवस उपवास करतात आणि हे आपल्या इच्छेवरती अवलंबून असते. नंबर तेहतीस. एकदा आपल्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे, आहाराचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजे. जसे की सूतक आले तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मासिक पाळी आली असेल तर शक्य असेल तर पूजा, आरती, नैवेद्य सगळेच दुसऱ्याकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो. नंबर चौतीस. गणपती स्थापनेच्या अकरा दिवसाच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीने ब्रह्मचार्याचे पालन आवर्जून केले पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी, मग ते तीन दिवस असो, पाच दिवस असो किंवा अकरा दिवस असो. नंबर पस्तीस. गणेशोत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्यावरणपूरक गोष्टींचाच वापर करावा. थर्माकोल, प्लॅस्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू, पदार्थांचा वापर टाळावा. नंबर छत्तीस. मूर्ती नवीन असावी व तुटलेली नसावी. नंबर सदोतीस. मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी. नंबर अडोतीस. मूर्ती बसलेल्या अवस्थेतील असावी. नंबर एकोणचाळीस. मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. नंबर चाळीस. गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात करावी. नंबर एक्केचाळीस. स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी. नंबर बेचाळीस. गणपतीच्या खाली तांदूळ पसरावे आणि त्यावर लाल वस्त्र अंथरावे. नंबर त्रेचाळीस. गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले ठेवावीत. नंबर चौवेचाळीस. मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी. नंबर पंचेचाळीस. स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे. नंबर शेहेचाळीस. प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांनी पूजा करावी. नंबर सत्तेचाळीस. प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न द्यावे. नंबर अठ्ठेचाळीस. घरात मांसाहार, दारू आणि नकारात्मक बोलणे टाळावे. नंबर एकोणपन्नास. पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र वापरावे. नंबर पन्नास. घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण ठेवावे. नंबर एक्कावन्न. विसर्जनापूर्वी मूर्तीला उदी लावावी आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप द्यावा. विसर्जन करताना शक्यतोवर नदी, तलावाऐवजी घरगुती विसर्जन टबमध्ये करणे उत्तम राहते. नंबर बावन्न.
गणपती बाप्पांचे विसर्जन करताना शक्यतोवर घरगुती पर्यावरणपूरक विसर्जन करावे. नदी, तलावामध्ये विसर्जन टाळावे. मूर्ती विसर्जनानंतर पाणी घराच्या झाडांना किंवा बागेला द्यावे, म्हणजे ती ऊर्जा घरातच राहते. नंबर त्रेपन्न. गणेशोत्सवाचा शेवट अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. त्या दिवशी विसर्जनासाठी काही शुभ वेळा आहेत. सकाळी आठ तेवीस ते नऊ एकोणसाठ, दुपारी एक बारा ते संध्याकाळी सहा दोनपर्यंत, रात्री सात एकोणचाळीस ते नऊ दोन यावेळी विसर्जन केल्यास सर्व कार्य सिद्धीत जातात. नंबर चोपन्न. विसर्जन मातीच्या मूर्तीचे विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीनेच करावे. नंबर पंचावन्न. मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच मूर्ती पुन्हा वापरू नये. नंबर छप्पन. गणपतीसोबत मूषक, फुलं, दुर्वा व बेलपत्र देखील अर्पण करावे. नंबर सत्तावन्न. गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी. नंबर अठ्ठावन्न. स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना करू नये. नंबर एकोणसाठ. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. नंबर साठ. जोपर्यंत गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा तरी भोजन द्यावे. नंबर एकसष्ट. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं हे जनावरांपासून बनवलेलं असतं आणि म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट मूर्तीपासून दूर ठेवावे. वरील माहिती उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.
हा दे.